बटाटे पोकळच निघत येतात. ते काय बार काय तेवढं चांगलं निघत आहे, मोठं सगळं व्हायला गेलं. खरं पण आता काय सवड आहे का, काय काय बघायचंय? डायरेक्ट सडकच निघतोय काय. फार निमरान यायचीत आणलं. बघा आताशी आले आपल्या वरमाई. लयच मेकअप धरला रे आजकाल तो. हा
काय मेकअप धरलाय?
झोपले होते काय घरी मग?
कुठं झोपले होते?
मग
ते कार्यक्रम होता तिच्या घरी, त्या आशाबाईच्या घरी, मग गेले होते.
कोणाचं? सुपाऱ्या घ्यायला लागले काय तो आता इथून पुढं? हा
अगं कशाच्या सुपाऱ्या, तिने बोलवलं होतं म्हणून गेले.
अरे ते माणूस आपल्या एका शब्दावर आलाय, ते थांबत आहे का ती? हा माग बुजत चाललंय तो, इतक्या दुपार आल्यावर कसं व्हायचंय?
आता ते आपल्या कार्यक्रमाला येतात. नाही नाही, ते आपल्या कार्यक्रमाला येतात आणि आपण त्यांच्या नाही जायचं का?
मग घरचं काम सोडून असतं काय?
मग घरचं पण करून आले ना आता.
खरं तुझ्या लय तू तानी गड्या तू.
हा तेवढं लय बोलायला द्यावं वाट वाटलं.
हे कुठं आहे गमीला कुठं आहे का ओटीत याच रेस काय?
काय आणि तुम्ही नाही आले का घेऊन?
सगळं मीच करतो आणतो, आता झोपून राह.
हा तुम्ही मोकळ्या हाताने यायचं, सगळं माझ्यावरच ठेवायचं, घरचं काम बिन सगळंच.
असलं कसलं बोले तरी तू उलट.
काय उलट बोलले आता? आता मी म्हणलं तुम्ही घेऊन आले असताना म्हणून मी नाही आले घेऊन.
दरे तू तान तोंडे. आणि ती कळशी आणलीस, पाणी बिणी द्यायचा हाका मारावा, बोलावा त्यांना, हाका मार बोल.
हा तू तोंडे काय मारा की तुम्ही तुम्ही हाका.
ओ या पाणी प्यायला या. आताशी सवड बिटली वरमायला या. सुपाऱ्या धरल्यात चालू केलं आजपासून.
आणि आमचा नवरदेव रोजच लय काम धंदे करून दिवा लावतोय.
काय
काय काय
सडक्या बटाटे म्हणीच आहेस तू.
आणि तुम्ही सडके वांगे वाळलेल्या टाकू नका की गोळा कशाला करता मग टाकायचे तर.
तुला शेणी
तुला शहाणे.
हातानेच घ्यायला लावलं का तर शेवटी परत?
अगं बाई, मला माहित पण नाही ते जाऊन घ्यायला लागले पाणी.
तुला काय माहिती असतं रे, हे माहित नाही ती माहित नाही. हा
मला काय नसतं माहित, सगळं तुम्हालाच माहित असतंय. तुम्ही लय नागदिवा हुशार आहे.
काय म्हणली?
नागदिवा
कुठून आणली काय ना काही जात? हा
मामी आहे का नाही खरं?
हा मला तू देख नव्हता काय.
हम्म.
हिची शिन गाद्या आणू का टाकायला झोप.
तेवढंच राहिलंय. तुम्ही झोपून देणारातले माणसं आहेत काय?
मग का तुझ्या मागं सारखं दांडके घेऊन लागलो काय आम्ही होय?
नाही तर काय,
तीन दुपार यायची तरी.
थोडं बसलं तर तुम्हाला देखवत नाही आणि म्हण गादी आणू का झोपायला.
हम्म तुझ्या आई बापाला आणि तर बटाटे गोळा कराय मग तू झोप कवर बी.
हम्म. का तुमच्या आई बापाने गोळा केले तर नाही जमत?
नाही नाही तुझ्या आई बापाला आणि कवर बी झोप मग कवर झोप.
तुमच्या आई बापाने गोळा केले तर नाही जमत का? माझ्या काय गरज आहे?
भाऊ बहीण खानदान आण सगळं टेम्पो भरून आणि उरले होत दारात आणून आपले.
काय गरज चालली त्यांची? चालले माझ्या आई बापाकडे. तुम्ही इथं ठेवा गोळा करू करू, मीच बसते इकडून.
निघाले होते ना माहेरला.
मी का म्हणून जाईन?
हलकी तुझ्या वाचून काय राहिले भांड्या कुत्रे वाचून निघ.
पण मी का मी काय म्हणून जाईन?
अरे आणि तो डबा आणलास का? काय का बटाटे उकडून खाऊ का येतं आता चूल घालून का दात काढी ती.
आणते जाऊन आता काय.
हा रातभर दिवसभर हेलपटच ना आता तो घरी येऊन इकडे इकडून तिकडून तिकडून इकडे.
जाऊ बरं तुम्ही घेऊन या, तेवढा भरून ठेवलाय पण लक्षातच नाही आणलं. ते चरवे घेऊन आले. हे घ्या, टाका तिकडे.
चपटी हा नाही पाहिजे.
हा चपलीने हाणायला पाहिजे. एक दिवस विसरला म्हणून काय झालं?
एक दिवस ना कमी नटले असते तर काय झालं असतं मग?
आता मी म्हणते कार्यक्रमाला गेले होते, उगाच नाही नटले.
किती होती सुपारी?
हा सुपारी होती ना, तमाशाच करते मी रोज.
काय कमी तमाशाला तुला?
हम्म. कशाला करायची मग तमाशावाली बायको?
मला काय माहिती तू सोडून मला वाटतं देशील सोडून.
काय सोडून दिशील?
अरे तो आणायचं ना ते कमून होईल का उठबस करायला होती.
आता म्हणलं तर पाहिजे ना मला. तुम्ही गेले असतात काय बिघडलं असतं का?
तुझं तोंड गप आहे का ऐकून घ्यायला?
तुझं तुझं तोंड गप आहे का?
हा
तुम्हाला गप बसता येत नाही का?
हा मी येडेत का काय मग?
पकडू लागा त्यांना.
उठ. येत आहे का मी?
बटाटे लयच खराब निघले हो.
हा आली चौकशा कराय आताशी सगळं झाल्यावर.
काय चौकशा करा आता.
बटाटे लय खराब निघाले आहेत. देण दिला असतं तर कशाला निघाले असते चांगले.
हम्म.
आव
बसा गप, लय नका तोंड चालू.
बरं तो डबा घेऊन येते का आता?
तुम्ही आणा म्हणलं ना, तुम्ही आणा, मी करते गोळा तेवढं. जाऊन आणा, लय कंटाळा आलाय आता मला.
जा केला का तू?
नको.
उठ पळ, डबा घेऊन ये.
तुम्ही नाही ते जात?
आता तू तुझी अक्कल काय मुंग्या खायला गेली काय रे? हा.
करा गोळा, आणते जाऊन. तसं मला जावं लागणार आहे.
हाय बा, ते घेऊन फोन करून आणि माघारी ये बघ.
बसणार आहे खेळत.
तुझा नाही भरोसा.
हा.
गेली आता, कवा येते, संध्याकाळी येते काय कळा ना. गेली आता. अहो, संध्याकाळी येते काय काय कळा ना आता. लवकर आले म्हणजे बरं होईल.